नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. लगेच तुम्हाला ही अपडेट आहे ही बघावं लागणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ हा स्किप न करता बघायचा आहे. पाच एप्रिलपर्यंत सगळ्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम ही वितरित होण्याचा निर्णय आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि जिल्ह्यानुसार यादी आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत, सगळे अपडेट जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली होती आणि ही घोषणा पीक विम्याशी संदर्भ संबंधित आहे. पीक विमा म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकांना कोणतीही हानी झाल्यास त्यांना नुकसान भरपाई मिळण्याची योजना म्हणजे ही पीक विमा योजना होय. आणि त्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक बळ मिळावं किंवा पुनर् अजून आपल्याला शेती पीक घ्यावं, शेतपीक घ्यावं, त्यासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की यंदा राज्यातील पस्तीस पस्तीस जिल्ह्यातील पिकांना पीक विमा मिळण्याचा लाभ मिळणार आहे. या पस्तीस जिल्ह्यांमध्ये अहमदनगर, अकोला, औरंगाबाद, पुणे, नाशिक, सांगली, सोलापूर आणि नागपूर यासारखे महत्त्वाचे जिल्हे येतात. पत्रकार परिषदेत आपले मुख्यमंत्री म्हण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा करण्यासाठी तब्बल पस्तीस कोटी सत्तावन्न लाख इतका प्रकल्प सुरू केले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पुढीलप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे. एक एक कोटी चौवेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र, सात कोटी तेहतीस लाख हेक्टर कापूस, तीन कोटी चौदा कोटी हेक्टर सोयाबीन, दोन कोटी आपलं सत्तावन्न लाख हेक्टर मूग, एक कोटी सत्तावन्न लाख कोटी हेक्टर मका, एक एक कोटी छत्तीस लाख हेक्टर मसूर, एक एकशे पंचवीस कोटी हेक्टर हरभरा. अशा प्रकारे इथे तुम्हाला वेगवेगळ्या पिकांचं किती हेक्टर क्षेत्र बाधित करण्यात आलेले आहे आणि कोणत्या प्रमुख जिल्ह्यांमध्ये रक्कम ही वितरित होणार आहे. त्याचबरोबर ती पात्र जिल्ह्यांची नावेसुद्धा सांगण्यात आलेली आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई उप मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या बत्तीस जिल्ह्यांचा समावेशसुद्धा होतो. यात एकूण चौतीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे.
आणि तिसऱ्या टप्प्यापर्यंत लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पिकांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. इथे जिल्ह्यांची यादी आपण पाहिली आहे. आज कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा आणि कोणत्या गावासाठी घोषणा करण्यात आलेली आहे ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी पाहिली आहे. तर वरील माहिती पाहिली असेल नसेल तर पीक विम्याची संक्षिप्त घोषणा, पीक विम्यासाठी पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर, पीक विमा खात्यात जमा करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.